शुभ संध्याकाळ सगळ्यांना. संध्याकाळची वेळ झाली बघा मस्तपैकी. आता दिवस मावळलाय आणि आता माझी चालली स्वयंपाकाची तयारी. बाहेरचं सगळं आवरलं, कोंबड्या हे डालून करून आता धार काढायची, स्वयंपाक कालवण शिजायला घालून म्हणजे भाजी काहीतरी आता करायची बघू. मग ती शिजाय घालून मस्तपैकी मग धार काढायचा. तर अंधार पडतोय, गाई लय लवकर धार काढून देत नाही, मग लय हलती. चला अजून कुत्री सोडायची आहे. अरे अजून चूल पेटवायची हो, मग धार करायची या. हो का, हे कसं चाललंय अन्नाचं काय चाललंय तिकडं? काय र अभ्यास कर बा, जा मग कर जा. काय भाजी करू
कर तू तुझ्या हाताने काहीतरी, मला तर भूकच नाही.
का?
आता जेवलो की मी.
चला काय भाजी करू मग बा आता? तू आता तर जेवला, मग परत जेवणार नाही होय?
जेवायची पण अर्धी एक.
मग काय टोमॅटोची चटणी, बटाट बटाटे करू का?
करतो या मग.
बस चला बटाट्याची तयारी करूया.
झाली बटाट्याची तयारी, बटाटच करायचंय.
हा
बटाटच करायचंय म्हणलं, झाली तयारी.
करते आता बटाटे जाऊन दे, बटाटा शिजायला घालते मस्तपैकी छान असं. आजीबाई आपल्या पोचल्या असत्या कवाच, उद्या येतात मग
उद्या ना ह्या टायमिंग.
लवकरच येत आहे बहुतेक.
हम्म अंधार पडलाय, उशीर झाला.
अंधार पडला म्हणजे साडेसात वाजले बाळा. आता सातला दिवस, सातला थोडंफार कमी असताना दिवस मावळतो ना. आधी साडे पावणे सहाला साडेपाचलाच मावळायचा, त्यामुळे सात उशिरा वाजायच्या. पण आता सातलाच, आणि आठ दिवसांनी तर सातलाच दिवस मावळतो बरोबर, सातलाच.
हम्म
मग असं लय टायमिंग लगेच आठ वाजता त्या, लगेच नऊ, मग लय टायमिंग झालं वाटतं असं. शेंगदाणा भाजून घेतला आता. बटाटे दुसरं काय नाही टाकणार, आपलं साधं बटाटं करायचं मस्तपैकी. कांदाही टाकायचा होता पण भाजी नाही लय करायची, थोडीच करायची मग म्हणलं.
पप् पप्पा बापू मी आणि ज्ञानूच आणि मम्मी.
हम्म सगळीच आहेत तशी, फक्त आजी नाही. कोण कमी होय अण्णा?
हम्म आजीची काय एक भाकरी.
आजी काय तुम्ही बटाट्याला लसूण टाकत असताना, मी बटाट्याला शक्यतो मी लसूण नाही वापरत बरं का हो. आणि आमचा कढीपत्ता रोज ताजा असतो भाजीला, हो का, ताजा ताजा रोज आणायचा आणि तेवढाच टाकायचा. ह्यातलं चमचे कुठं जातोय काय जण.
काय माहित.
हा आजी रोज करते ना, हातानेच टाकते आता.
निवांत गप्पा मारूया बाई, भाजी शिजाय घालत घालत.
हम्म.
काय काय यांना लय भारी वाटत असन म्हणून असं ना. आता कसं होतंय रेश्मा तुला, आता कसं होतंय, सासू घरी नाही, आता कसं होतंय?
आजी तर दर महिन्याला जाते मेन गोष्ट.
होय, सासू घरी असल्या सासूच्या जीवाला उड्या मारते. सासू दोन टाइम स्वयंपाक, होय, भाकरी भाजी, आता कसं होतंय? बऱ्याच जणांना वाटत असन, पण कसं सांगू तुम्हाला माहिती आहे का, मला ह्याची सगळ्याची सवय आहे. आमच्या आत्या एवढ्याच घरी आहेत, नाही तर रोज बाजारला जायच्या, सकाळचं मार्केटला, दुपारचं बारा साडेबाराला घरी यायच्या, जेवण करायच्या आणि परत दुपारनं दोन वाजता आणि जायच्या, ती संध्याकाळी दहा वाजता यायच्या. सगळं मी इथंच करीत होते. आत्या उगा आपल्या घरी तर म्हणतात मला बसून बसून सोपं वाटतं स्वयंपाक करायला, भाकरी करायला. मग मी म्हणते चालतंय या, कामच कुठलं तरी कामच करायचं असतं, म्हणून मी आपलं बाहेरचं करते पटापटा पटापटा. त्या करतात आपल्या भाकरी मस्तपैकी, भाजी भाजीची ह्याची मी सगळी तयारी करून देते आणि नंतर बाहेर जाते. मग आपल्या त्या घालत्या शिजायला ही असं, किंवा मी व्हिडिओ काढत असल्या मग त्या हे करत असते, तर मी बस आपली व्हिडिओ मोबाईल धरून बसत असते. <laughs> होय, असंच ना, बरोबर का नाही?
हम्म.
असं दे पण नाही काय, मला भारी वाटतं. पण तुम्ही आपलं काय नाही काय म्हणत असता, कमेंट तर करत असता ना, त्याच्या त्या धोरणाने तरी आपलं मस्त कमेंट काहीतरी टाकता तुम्ही. काय टाकायची रोज उठून कमेंट होय अण्णा त्यांनी तरी.
हम्म.
मी आपली मस्त असते, कोणाचं काय का असा, आपलं काम करत राहणं, ती झालं की ती, ती झालं की ती, उरकत राहायचं. आता झालं, आता भाजी शिजाय घालायची आणि धार काढून आणायची. आणि धार काढून तर नेमकं भाजी शिजती या, लगेच भाकरी करायच्या. कुत्र्यांच्या दोन तीन आमच्या तसं कुत्र्यांना तर रोज रोजची रोज सकाळच्या आणि संध्याकाळच्या रोज टाकावंच लागतात, मग ते करावंच लागतात त्या. आणि शिळ्या मस्त ही ठेवल्या तरी काय राहत नाही त्या, मग ते रोजची रोज भाकरी चालू असल्या की त्यांना तेवढ्या तिघापुरत्या करायच्या. आणि तुम्हाला खरं सांगू का, आमचं मोठं कुत्रं च्या कुठं गेलंय आलंच नाही.
आलत की.
पांढरं
आलत की काल.
पांढरं कुत्रं नव्हतं नव्हतं दादा, मला कसं दिसलं नाही?
आलत. मला दिसलेलं तो तिथं हो, तिथं वांग्यात येऊन बसलो, परत इकडे येऊन बसलो, परत मग गेलो कुठं काय मी.
कुठं बसलो मला कसं दिसलं नाही रे? मला आठ दिवस झालं ते कुत्रं दिसलं नाही आलतं का?
आलत काल.
बरं झालं, मला वाटलं कुण्या मारलं का काय काय माहिती त्याला.
नाही नाही आलत हाय.
मोठं आहे व, मोठं, सगळ्यात मोठं कुत्रं आहे पांढरं, सगळ्यांना माहिती आहे ती. गप शांत बसायचं, पण ते शांत नव्हतं.
होय अण्णा.
ते आपल्या पुढे शांत काही नाही करत. बाकीच्या माणसांना ही बोकाय गेलं म्हणजे चावून पार ही करेन.
बारकी पिल्लं काय आता चारच राहिले ते, ते आपण कुत्रे आहेत. बघू आता कोणाला न्यायला तर नेलं, नाही तर मग काहीतरी त्यांचं करावं लागेल आता, कारण का ऑलरेडीच आमच्या दोन आहेत त्या. कसं दरवेळेस कुठं पिल्ल पिल्लांचं हे करायचं काय लय असतं, त्याच्यामुळं आता छान असं सरपणाचं वजन मोठं आणलंय की नेमकं चुलीवरच आलंय. या कांद्याची आणि टोमॅटोची गिरवी करायची होती, पण म्हणलं कशाला आता लय भाजी पण नाही करायची. छान नुसतं शेंगदाण्याचं कूट टाकावं आता. तुम्ही म्हणता तुमच्यात नवीन काय असतं, नाही तरी तुम्ही रोज बटाटाच खाता. होय दाद्या,
हम्म.
शेतकऱ्याच्या जीवनात असलंच असतं, बटाट, वांग, मिरची, कोबू, फ्लावर, शेवग्याची शेंग. आता शेवग्याच्या शेंगाला कुठं जावंच लागत नाही, आमच्या झाडाला इतक्या शेंगा आल्यात की माप नाही, रोज खाल्ल्या तरी सरायच्या नाहीत. आमच्या आत्या उलट कोथमीर घेऊन बाजारला जाताना बाजारला घेऊन जातात, तीन किलो चार किलो काय निघते तेवढ्या. मंगळवारचं रविवारचं. आता रविवारी येते सूर्यनगरीत, आता शनिवार दोन दिवस, उद्या शुक्रवार, परवा दिवसपासून आता कोथमीरच उपटाय चालू करावं लागेल. उद्याच्या दिवस वाईस थोडंसं काम आहे, ते झालं की मग झालं, कोथमीरच रोज रिबीट लावायचं. तर असो भाजी शिजत शिजत तुमच्यावर म्हणलं चला आता गप्पा निवांतच मारावत्या. तुम्ही म्हणता रोजच हिचं काम असतं, कधीतरी शांत बोलत नाही काय नाही, मग म्हणलं आज शांतच बोलावं. दादा मला तिथला तांब्या घे, नाहीतर गा गल्लाच घे.
बर बाय सगळ्यांना.
आणि बाय सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. असो.